गोवा राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय GST परिषदेचे सदस्य डॉक्टर प्रमोद सावंत यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडीशी संघटनात्मक बैठक घेऊन भाजपच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. विधान परिषदेचे सदस्य आमदार वसंत खंडेलवाल यांच्या RC plot येथील भवनात उद्योग संवाद हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अकोल्यातील उद्योजकांनी GST तसेच उद्योगाविषयी येणाऱ्या अडीअडचणी डॉक्टर सावंत यांच्यासमोर मांडल्या. व्यापाऱ्यांनी मांडलेल्या अडीअडचणीसाठी प्राधान्याने सोडवल्या जाते असे सांगत संपूर्ण व्यापारी वर्ग भारतीय जनता पार्टीच्या नेहमीच पाठीमागे उभा राहिला असून यावेळी त्यांच्या सहकार्यानं महायुती आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मोठ्या संख्येनं maharashtraत निवडून येणार आहेत आणि महायुतीचे डबल इंजिन सरकार स्थापन होईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकोल्यासाठी बरंच काही केलं आहे. टेक्स्टाईल पार्क येथे उभारण्याचा त्यांचा मानस आहे. स्थिर सरकार मिळालं तर चांगले निर्णय घेता येतात असे सांगत महायुती सरकारच्या विकास कामांचा यावेळी प्रमोद सावंत यांनी पाढाच वाचला.